नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज मोशी येथील आपण ब्लू बेल्स या सोसायटीत आलोत. खरं तर या सोसायटीमध्ये येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आम्ही आमच्या इथल्या प्रेक्षकांना सांगू शकतोय. नव महाराष्ट्र नेटवर्कच्या माध्यमातून असे इथल्या मोशी भागातल्या अनेक असे प्रश्न आहेत आम्ही समाजापुढे मांडत असतो. आज सगळ्यात प्रथम ब्लू बेल्स या सोसायटीतलं जे आहे ते पाणी कनेक्शन परत पुन्हा या सोसायटीतलं जे आहे ते सध्या आता कट केलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. ह्या सोसायटीचं पाणी कट करण्याचं मागचं कारण काय आहे ते आपण सध्या इथले ज्या सोसायटीतल्या ज्या महिला आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ताई, हे पाण्याचं कनेक्शन केले, कट केले, कशामुळे कट केले?
आमचा जो एस टी पीचा तो युनिट होतं तर ते चालू नाही आहे बहुतेक ते आत्ता. तर त्यांचं म्हणणं आहे की ते चालू करून घ्या तुम्ही आणि त्याच्यामुळे आमचं पाण्याचं कनेक्शन कट केलं आहे. पण ते पाण्याचं कनेक्शन जे कट केलं आहे त्याच्यामुळे आमच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत आमच्या, सकाळी उठल्यापासून पाण्याची तर आवश्यकता असतेच सगळ्यांनाच, मग ते आम्हाला खूप अवघड चाललं आहे आता हे सगळं. दोन दिवस झाले आमच्याकडे खूप पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे सध्या.
एकंदरीत बघतोय आपण एकीकडं जो महानगरपालिकेचा जो एस टी पी प्लॅन्ट आहे तो बंद आहे, परंतु नागरिक असतील किंवा सोसायटीधारक असतील या सोसायटीधारकांना मात्र महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जे आहे ते धारेवरती धरलेलं सध्या पाहायला मिळून येते. सोसायटीमध्ये जे एस टी पी प्लॅन्ट आहेत तुम्ही चालू करा, अन्यथा म्हणजे अशी कारवाई केली सध्या पाहायला मिळून येते. परंतु ही कारवाई जी आहे ती या ठिकाणी कोणी केली कोणी केली कारवाई महानगरपालिकेची कोणत्या विभागाने कारवाई केली?
पर्यावरण विभागाचे कुणीतरी लोक आले होते आणि त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल लेडी वगैरे पण होत्या त्यांच्यासोबत कुणीतरी, आणि त्यांनी येऊन विदाऊट एनी म्हणजे कमिटी मेंबर पण उपस्थित नव्हते कुणी, त्यांनी त्यांना पण न सांगता दुपारी येऊन ते कनेक्शन कट करून गेलेत ते. आणि म्हणजे आम्हाला काहीतरी अल्टिमेटम तरी द्यायला पाहिजे होता ॲटलिस्ट सोसायटीला किंवा कमिटी मेंबरशिप डिस्कस करून तरी ॲटलिस्ट काहीतरी त्यांनी सांगायला हवं होतं की तुम्ही एवढ्या दिवसात चालू करून घ्या, त्याच्यानंतर मग तुम्हाला दंड आकारू किंवा काहीतरी करू. पण असं डायरेक्ट कट करून गेलं तर मग आम्ही काय करायचं याच्यावर?
आपण बघतोय या ठिकाणी सध्या जे पाणी पुरवठा विभाग आहे त्या पाणी पुरवठा विभागाने या ठिकाणी कारवाई करणं महत्त्वाचं होतं, परंतु या ठिकाणी जे पर्यावरण विभाग आहे त्या पर्यावरण विभागाने या ठिकाणी सध्या हे जे पाण्याचे नळ कनेक्शन आहे ते कट केलेले सध्या पाहायला मिळून येत आहेत. परंतु महानगरपालिकेचे असे जे काही एस टी पी प्लॅ प्लॅन्ट या ठिकाणी आहेत त्याचं जे शुद्ध पाणी केलं जातं, त्याचं जे घाण पाणी आहे ते परत पुन्हा ज्या इंद्रायणी नदीत सोडलं जातं. गेल्या कित्येक दिवसापासून अनेक वर्षापासून जे आहे ते इंद्रायणी नदी दूषित होतीये, त्याच कारणावरून सध्या आता ह्या नागरिकांना जो आहे तो तोंड दाबून बुक्यांचा मार दिल्यागत झालेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. पर्यावरण विभाग कुठल्याही बाबतीमध्ये इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेबाबत ठोस पाऊल जे आहे ते उचलत नाहीये, परंतु नागरिकांचं पर्यावरण विभागाने जे आहे ते सध्या एस टी पी प्लॅन तुम्ही चालू करा, अन्यथा आता हे कारवाई केली आहे त्यांच्यावरती. सध्या आता ही वेगळीच कारवाई म्हणावं लागणार आहे, कारण महानगरपालिकेतला जो एस टी पी प्लॅन आहे प्लॅन्ट आहे तो बंद आहे, परंतु नागरिकांना धारेवरती धरलं जाते की तुम्ही इथले जे सोसायटीतले जे एस टी पी प्लॅन्ट आहेत ते तुम्ही चालू करा, अजून महिलाही द्या. कारण खरं तर पाहिलं गेलं तर सध्या आता उन्हाळा सुट्टी संपत आली आहे, शाळा चालू होत आहेत. शाळा चालू झाल्यानंतर सकाळी सगळ्यात प्रथम उठलं की पाणी हे सगळ्यात पहिलं किचनमध्ये लागणारं जे आहे ते सगळ्यात तिथूनच पुढं दिवसाची सुरुवात होते. ह्या सगळ्या गृहिणी आहेत माझ्यासोबत. मावशी, सकाळी उठल्यानंतर जे आहे ते सगळ्यात पहिल्यांदा प्रथम पाणी लागतं. आज नळ कनेक्शन कट केलंय, कट केल्यानंतर पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने होती?
पाणी तर सगळ्याच गोष्टींना पाणी लागतं सकाळी उठल्यापासून. तर खूप म्हणजे पाण्यामुळे खूप धावपळ झाली.
टँकरने आणताय पाणी? मग टँकरने आणताय, टँकरने आणताय पाणी,
चालू आहे अजून. हां, चा चालू आहे टँकर.
हां, आणले, टँकरनंच आणले पाणी.
टँकरने आणताय. आपण बघतोय सध्या या ब्लू बेल्स या सोसायटीमध्ये जे आहे ते सध्या टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी जे नळ कलेक्शन नळ कनेक्शन जे दिलं गेलं होतं ते कट केलं आहे. माझ्याबरोबर इथं पिंपरी चिंचवड शहराच्या नवनिर्वाचित महिला अध्यक्ष आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या, त्या आपल्यासोबत आहेत. ताई, एकंदरीत आपण बघतोय जे महानगरपालिकेचे जे एस टी पी प्लॅन आहेत प्लॅन्ट आहेत ते महानगरपालिकेतलं बंद आहे, परंतु नागरिकांना असं धारेवरती धरलं जातं या ठिकाणी की म्हणजे सोसायटीतले तुम्ही एस टी पी प्लॅन्ट चालू करा, इंद्रायणी नदी अस्वच्छ आहे, काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे तर एस टी पी प्लांट बंद आहे, यात नागरिकांचा दोष काय आहे? प्रथमतः तर बिल्डर बिल्डरला ह्याच्यावरती बो बोलून त्याच्याशी चर्चा करून त्याच्याकडनं ते एस टी पी प्लांट चालू करून घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या कुठलीही नोटीस न देता, जी नोटीस आली त्याच्यात असा कुठलाही उल्लेख नाही आहे की तुम्ही ह्या ह्या दिवस म्हणजे एस टी पी प्लांट चालू करून घ्या नाही तर तुमचे नळ कनेक्शन कट केले जातील, असं कुठेही उल्लेख नसताना अचानकपणे येऊन दुपारच्या वेळी कुणीही खाली नसताना इथे पर्यावरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन नळ कनेक्शन या ब्ल्यूबेल सोसायटीचे आणि शिवरोडच्या अनेक सोसायट्यांचे नळ कनेक्शन कट करून गेलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर पर्यावरण विभागाला हा अधिकार दिलाच कुणी, हा माझा पहिला प्रश्न आहे. न पाणी पुरवठा विभागाच्या अधिकारी सोडून पर्यावरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन जर हे नळ कनेक्शन कट केले असतील तर हा अधिकार त्यांना दिला कुणी? आणि पर्यावरण विभागाचं काम जे आहे त्यांच्याकडनं ते काम होतंय का? आणि मग त्यांच्याकडनं होत नाही तर त्यांना विचारणार कोण आहे की नाही वरती? इंद्रायणी नदी सुधार प्रकल्प आहे, आता आपण पाहिलं रामझरा आहे, रामझऱ्यावरती एस टी पी प्लांट आहे चिखली येथे. आम्ही तीन वर्ष झालं पत्रव्यवहार करतोय आणि त्याचा फॉलोअप घेतोय, पण तो एस टी पी प्लांट चालू करत नाहीये. खालून सगळी गटारगंगा वाहतीये. इन कुदळवाडीमध्ये एवढी कारवाई केली पण ती अवस्था नदीमध्ये पाणी सोडण्याची अवस्था जी आहे ती तशीच आहे. म्हणजे कारवाई केली ती गोष्ट वेगळी राहिली, पण त्याच्या हां नावालाच कारवाई होते, तिथं प्रक्रिया कुठलीही होत नाही.
म्हणजे नावालाच कारवाई होती. महानगरपालिकेचे जे एस टी पी प्लॅन आहे तिथला महागन महानगरपालिकेतला तोच सध्या बंद आहे, परंतु नागरिकांना धारेवरती धरलं जाते. नागरिकांचं असं पर्यावरण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन जे नळ कनेक्शन कट केलं जातं आहे. एकंदरीत या ठिकाणी जे पाणी पुरवठा विभाग आहे त्यांनी कट करणं गरजेचं होतं. यांचं पाणी बिल जे आहे ते कुठलंही थकलेलं नाही आहे, परंतु पर्यावरण विभागाने या ठिकाणी नळ कनेक्शन कट केलं आहे.
नक्कीच इथं नागरिकांना प्रत्येक गोष्टीसाठी धारेवर धरलं जातं. तुम्ही टॅक्स नाही भरला तुमचे नळ कनेक्शन कट करणार, तुमचा एस टी पी प्लॅन चालू नाही नळ कनेक्शन कट करणार. म्हणजे पाणी पुरवठा विभाग राहतो बाजूला आणि दुसरे सगळे अधिकारी येऊन नळ कनेक्शन कट करून जातात. म्हणजे हा फक्त नागरिकांना त्रास देण्यासाठी चाललेला हा सगळा उठाठेप आहे. मोश मोशी येथे अनेक राज्यामधून लोक या ठिकाणी राहायला येतात, आपल्या नोकरी व्यवसाय करण्यासाठी करोडोंचे फ्लॅट घेऊन या ठिकाणी राहतात आणि त्याच्यासाठी लाखोनी टॅक्स ते भरत असतात. मग ते टॅक्स कशासाठी भरतात? त्यांना जर ज्या सुखसुविधा आहेत त्याच भेटत नसतील तर त्यांनी टॅक्स भरायचा की नाही हा प्रश्न खूप मोठा आहे. आयुक्तांनी, मला तर असं वाटतं आयुक्तांनी आदेश दिल्याशिवाय हा पर्यावरण विभागाने केलेला कारभार नक्कीच नाही. हा जो कारभार झालेला आहे तो सगळा आयुक्तांच्या सांगण्यावरनं होतोय असा आम्हाला तरी अंदाज आहे. आणि तुम्ही इतकं नागरिकांच्या मागं लागून जर नागरिकांना त्रास देत असाल तर आम्ही तुमच्या पाठीमागं लागल्यावर तुम्हाला किती त्रास होईल याचाही तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही काल नळ कनेक्शन येऊन या ठिकाणी कट केलेले आहेत त्याचप्रमाणे उद्या येऊन ते नळ कनेक्शन जोडून द्यावे, अन्यथा सगळे सोसायटीधारक शिवरोडचे असतील सगळ्यांना घेऊन आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढू आणि तुम्हाला ते नळ कनेक्शन जोडायला लावू.
आपण बघतोय एकीकडं पर्यावरण विभाग जे आहे ते सध्या कशा पद्धतीनं वागतं ह्या नागरिकांशी, एकीकडं स्वतःच जे एस टी पी प्लॅन्ट आहेत त्यातूनच इंद्रायणी नदीमध्ये जे आहेत ते आपल्या स्वतःच्या प्लॅन्टमधून जे घाण पाणी जे आहे ते या ठिकाणी सोडलेलं सध्या पाहायला मिळून येते. वारंवार नदी प्रदूषित प्र प्रदूषित होतीये, परंतु या ठिकाणी नागरिकांना जे आहे ते एस टी पी प्लॅन्ट टाकून तुम्ही जे पाणी वापरताय त्याचंही त्याची विल्हेवाट लावा आणि तुमच्या पद्धतीने ते परत पाणी वापरण्याकरिता वा करिता यावा यासाठी एस टी पी प्लॅन्ट तुम्ही या ठिकाणी चालू करा, अशा पद्धतीनं जे आहे ते नागरिकांना सांगितलेलं पाहायला मिळून येते. ताई, एकंदरीत पाणी बिल हे काही थकलं होतं का?
नाही, आमच्या सोसायटीचं तसं सगळे पाणी बिल वगैरे क्लिअर आहे, म्हणजे ते काही थकलेलं नाही आहे आमचं. फक्त आता यांनी म्हणजे पर्यावरण विभाग आणि त्यांनी काय म्हणून आमचं क कट केलं आहे ते माहिती नाही आहे आम्हाला. पण एवढंच म्हणणं आहे आमचं की ॲटलिस्ट आम्हाला सांगायला तरी पाहिजे होतं की तुमचं पाणी कनेक्शन आम्ही कट करणार आहेत. नाहीतर मग एवढे लोक आहेत आमच्याकडे, एकशे पाच फ्लॅट आहेत आता आमच्याकडे, मग एकशे पाचमध्ये राहणारी लोकं किती आहेत आता, त्या सगळ्यांनी काय करायचं मग एवढ्या सगळ्या लोकांनी? मग याच्यासाठी जबाबदार तर आयुक्त किंवा जे काय प्रशासन आहे त्यांनीच उत्तर द्यावं आता याच्यावर.
नक्कीच आपण बघतोय खरं तर या ब्लू बेल्स ज्या सोसायटीमधलं जे आहे ते या ठिकाणी सध्या पाण्याचं नळ कनेक्शन या ठिकाणी कट केलं सध्या पाहायला मिळते. पर्यावरण पर्यावरण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी जी आहे ती कारवाई करण्यात आलेलं या ठिकाणी सध्या पाहायला मिळून येते, परंतु पाणी बिल जे आहे ते कुठलंही थकलेलं नसल्याचं या ठिकाणी नागरिकांकडून सांगण्यात येते.
खरं पाहायला गेलं तर नागरिकांना ह्या ऑलरेडी त्यांना रोजचे टँकर घेऊन लाखो रुपयांचं पाणी विकत घ्यावं लागतं दर महिन्याला, आणि पाणी देताय तरी कुठनं? आपण पाहिलं, मी पाठीमागच्या वेळेस लाईव्ह केलं होतं, इंद्रायणी नदीचं जलपर्णी खालचं पाणी काढून ते फिल्टर करून ते प्यायला नागरिकांना देत आहेत, आणि ते एवढं घाण पाणी देऊन ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित देत नाहीये. म्हणजे हा कुठला पालिकेचा न्याय आहे किंवा टॅक्स धारकांना ही कुठली सुविधा देण्याची पद्धत तुमची आहे? आणि आता पाहायला गेलं तर आता ह्या शिवरोडवरती संध्याकाळचं एवढं ट्रॅफिक असतं, म्हणजे पर्यावरण विभागाला झालं, स्थापत्य विभागाला झालं, अनेक गोष्टींसाठी पत्रव्यवहार केलेले आहेत, पण एकही गोष्ट या ठिकाणी होत नाहीये. पार्किंगची सुविधा नाही, अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी होत आहेत. आम्ही पा पार्किंगसाठी फुटपाथ कट करून त्यांना पार्किंगसाठी व्यवस्था करण्यासाठी निवेदनं दिलेली आहेत. कुठल्याही गोष्टीवरती कुठलंही काम या ठिकाणी होत नाही. मात्र नागरिकांना त्रास देण्यासाठी अधिकारी एकदम तत्पर असतात आणि जी नागरिकांची मूलभूत सुविधा आहे ती मात्र त्यांच्यापासून कशी काढून घ्यायची ही मात्र अधिकाऱ्यांना चांगली जमते. पण अधिकाऱ्यांनी ही एक गोष्ट चांगली लक्षात ठेवायची, तुम्ही नागरिकांना त्रास दिला तर आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि नक्कीच तुम्हाला त्रास देण्यासाठी आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत येऊ. तुम्हाला हे उद्याच्या उद्या नळ कनेक्शन कट केलेलं जोडून द्या, नाहीतर आम्ही मोर्चा घेऊन पालिकेवरती येणार आहोत.
आपण बघतोय सध्या या ब्लू बेल्स या ज्या सोसायटीमधलं जे आहे ते सध्या नळ कनेक्शन महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी तोडलेले सध्या पाहायला मिळून येते. याच विषयावरती सर्व विषय सर्व विषय घेऊन जे सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहराध्यक्षा रुपाली आल्हाट जे आहेत त्या नागरिकांसोबत आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे नळ कनेक्शन जोडले जर नाही गेले तर या विषयावरती महानगरपालिकेवरती खूप मोठं आंदोलन पुकारलं जाईल. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.